खून करायला तयार आहेत लेकरं आजकाल, स्वतः मरायला तयार आहेत. मला मोबाईल दिला, परवाचीच बातमी, 10वीचे पोरं, बरोबर आहे की नाही? मग तो मोबाईल स्वतः वाईट आहे का सांगा बरं मला? तो मोबाईल म्हणाले का ये बाबा घे मला म्हणून तुझ्या हातामध्ये? एखादा चाकू असतो, सुरी, बरोबर आहे? कोण कोण वापरतं बरं चाकू? आपण भाजी कट करायला वापरतो, डॉक्टर ऑपरेशनला वापरतो, आणि एखादा चोर कशासाठी वापरतो? धाक दाखवून चोरी करायला, खून करायला. मग तो चाकू वाईट आहे का स्वतः? तो चाकू वापरणारा हात आणि त्या हातामागे जे डोकं असतं ना, ते जास्त महत्वाचं आहे. ते डोकं कसं चालतं, तुमची बुद्धी कशी आहे, तुमचे विचार कसे आहेत. तो चाकू स्वतः म्हणत नाही मला, डॉक्टरला म्हणतो का मला ऑपरेशनला वापर, आपल्याला म्हणतो का मला भाजी चिरायला वापर? त्याच्या मागे वापर करणारे हात आणि बुद्धी महत्वाची आहे. ती वस्तू स्वतः वाईट नसते. तो मोबाईल स्वतः वाईट आहे का? त्या मोबाईलचा उपयोग करून शिक्षणामध्ये तुम्ही किती पुढे जाऊ शकता. शाळेत न जाता तुम्ही मोबाईलवर शिकून सुद्धा खूप जण पुढे जाऊ शकता. काय शिकायचं काय शिकायचं नाही हे आपल्या हातात आहे, बरोबर आहे? तो विचार आपण केला पाहिजे, तो कंट्रोल आपण मुलांवर ठेवला पाहिजे. शिक्षणाने तुम्हाला जे काही मिळालेलं आहे त्याचा वापर तुम्ही या गोष्टींसाठी केला पाहिजे. शिकलं म्हणजे नोकरीच केली पाहिजे असं काहीही नाही. या ज्या गोष्टी आपल्याला समजतात त्या आपण अप्लाय केला पाहिजे. आणि मुलींवर तर मला वाटते की शिक्षण घेतल्यावर जबाबदारी अजून वाढते, कारण लोकांच्या अपेक्षा, समाजाच्या अपेक्षा अजून वाढतात आपल्याकडून. ही शिकली म्हणजे हिने अजून काहीतरी चांगलं हिच्याकडून झालं पाहिजे. आणि समजा चुकीचं एखादीकडून झालं वर्तन तर ते बोट कुणावर येतं? शिक्षणावर येतं. पा शिकवलं हिला ना असं झालं. म्हणजे ती पण जबाबदारी आपल्यावर आहे. पोरांना कुणी म्हणतं का हो? पुरुषांना कुणी काय शिकले काय नाही शिकले काय, काही केलं काय? बरं, त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा, 5 मिनिटं ताई बसा, रोजच आहे आपलं हे बाकीचं.
त्यांचं भाषण झाल्यावर.
सिरियल बघता, टीव्ही बघता की नाही? कोण कोण बघतं? बघता की नाही? सिरियल आवडतात ना बघायला का नाही आवडत? माहिती आहेत काही सिरियलचे नावं? काम नाही, हा ठीक आहे. तो रोग थोडा आपण शहरी भागामध्ये जास्त आहे म्हणूया असं. दुपारच्या वेळेमध्ये सगळे कामं बिमं झाले की टीव्ही पुढे बसायचं. आणि आजकाल तुम्ही कोणतंही सिरियल उघडून बघा, एक तर सगळे महिलांच्यावरच आधारित असतात कथानकं, परंतु कोणत्या घरामधली नणंद अशी कारस्थानी असते हो? कोणत्या घरातली नणंद अशी सासर सोडून माहेरी येऊन बसलेली असते किंवा त्रास देते? आजकाल सिरियलमध्ये या गोष्टी खूप सुरू आहेत बघा, म्हणजे वाईट दाखवणं आहे की नाही? सासू सुना असतील, आता तर सासू सुना नाही, आई मुलगी त्यांच्यातच युद्ध, तेच एकमेकींच्या दुश्मन, बहिणी बहिणी एकमेकांच्या दुश्मन.
ते काय बघायचं आणि काय बघायचं नाही हे आपल्या हातात आहे ना. डोळे आपल्या हातात आहे, रिमोट टीव्हीचा आपल्या हातात आहे. चुकीच्या गोष्टींना आपण थारा द्यायचा नाही. ते आपोआपच संस्कार मुलांवर होतात बघून, सांगायची गरज पडत नसते. बरोबर आहे. एक छोटीशी गोष्ट सांगते, आवडेल का ऐकायला? बोर होत नाहीये ना? ठीक आहे. एक छोटी गोष्ट आहे. काय झालं, एक मुलगी होती, कॉलेजमध्ये जायची ती, आणि एक दिवस अशीच आली तन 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 करत. तिची आई स्वयंपाक घरात होती गॅस समोर, आणि काय इतकी चिडली होती ती, सगळं बॅग बिग टाकून दिली. काय ग आई म्हणे, हे असं सगळं माझ्याच नशिबात असं का बरे, सगळा त्रास मलाच, माझेच कुठले कामं होत नाहीत, आपल्यालाच नेहमी असं होत राहतं वगैरे वगैरे वगैरे. पाढा सुरू केला तिने, हे नाही ते नाही असं तसं तसं करत. तिची आई शांतपणे म्हणाली, ठीक आहे ठीक आहे म्हणे, शांत 2 मिनिटं. तिच्या आईने काय केलं, 3 बर्नरचा गॅस होता, तिन्ही बर्नरवर शेगडीवर त्या 3 पातेले ठेवले सारखे आकाराचे, त्याच्यात समान प्रमाणात पाणी ठेवलं तापायला, आणि त्या तिन्ही पातेल्यांमध्ये एका पातेल्यात टाकलं गाजर, एका पातेल्यात टाकलं अंड आणि एका पातेल्यात टाकली कॉफी. ठीक आहे, काहीच बोलली नाही आई बाकी. 5 मिनिटं त्याला उकळू दिलं, गाजर, अंड आणि कॉफी. 5 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद केला आणि त्या मुलीला बोलवलं परत की पहा म्हणे, हे काय दिसतंय तुला? हे म्हणे काय गाजर आहे, अंड आहे आणि कॉफी म्हणे ही झालेली. तर पहा म्हणे, हे गाजर बघ म्हणे तू काढून पाण्यातून, कसं झालं असेल बरं ते गाजर? बिलबिल होऊन जातं ना, शिजवल्यावर राहतं का किंवा चव तरी राहते का त्याची? नाही राहत. ती म्हणे, अगं आई आधी गाजर कसं होतं, कडक होतं, छान गोड लागत होतं, है की नाही? आणि ते शिजवल्यावर काय झालं, उकळल्यावर त्याच्यातली चवही निघून गेली, त्याचा रंगही निघून गेला, ते काही आता खाऊ वाटत नाहीये. दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी तितक्याच प्रमाणात होतं, त्याला उकळलंही तितक्याच प्रमाणात, त्याच्यात होतं अंड. अंड आधी कसं होतं म्हणाली आई, म्हणे खूप नाजूक होतं, अंड्याला खूप जपून धरावं लागत होतं, पण आता त्याला जपून धरायची गरज राहिली का? ते उकडलं चांगलं, त्याच्यावरचं साल काढलं आणि ते खाण्यायोग्य झालं, त्याचा वापर करू शकतो आपण. जसं गाजर आता टाकून द्यावं लागेल, पण त्याच पाण्यामध्ये तितकाच वेळ अंड उकळल्यावर मात्र ते खाण्याच्या सारखं झालं. आणि तिसऱ्या भांड्यामध्ये होती, तिने कॉफीच्या बिया टाकल्या होत्या. ती म्हणाली, ह्याच्यात कॉफीच्या बिया टाकल्या होत्या, कुठे आहेत त्या? ती म्हणे, अगं आई कॉफीच्या बिया तर ह्या दिसतच नाहीयेत, ह्याची तर कॉफीच होऊन गेली. बरोबर आहे. मग या उदाहरणावरून आई त्या मुलीला बोलली की बघ, तिघांना परिस्थिती सारखीच.
होती. तिघांनाही समान आकाराच्या पातेल्यात ठेवलं होतं, समान प्रमाणात पाणी होतं आणि तितक्याच तापमानावर त्यांना उकळवलं होतं. पण गाजरांनी काय केलं? स्वतःचा मूळ स्वभाव सोडून दिला, परिस्थितीला शरण गेला, बरोबर आहे? परिस्थिती पुढे हार मानली आणि स्वतःतले गुणही सोडून दिले. चवही गेली, रंग गेला, सगळं गेलं. तीच परिस्थिती कुणाला होती? अंड्याला होती. पण अंड टिकून राहिलं, टकून ठेवलं त्यांनी, स्वतःला वाचवलं, बरोबर आहे? त्याचा निरुपयोगी होण्यापासून स्वतःला वाचवलं. आणि तिसरी काय होती? कॉफी होती. तिला पण तीच परिस्थिती मिळाली होती. पण कॉफीने काय केलं? त्या पाण्याला शरण नाही गेली, त्या पाण्यालाच कॉफी बनवून टाकली.